नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण झणझणीत पिठलं बनवणार आहोत. अशा पद्धतीने पिठलं बनवलं ना तर ह्या पिठल्याची चव कधीच विसरणार नाही. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पिठलं बनवण्यासाठी इथे एक मी बाउल घेतलाय, त्यात आपण अर्धी वाटी बेसन घालूया. इथे मी बेसन चाळून घेतलंय. आता आपण त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. विस्कने मिक्स करायचं म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. मिक्स करून झालंय बेसन. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. आता आपण तेल घालूया. दीड चमच तेल घातलंय. तेल गरम झालंय. अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुललेत. थोडा कढीपत्ता घालूया. आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या, पाच ते सहा मिरच्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेत ते घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. इथे मी गॅस कमी केलाय. आता आपण लसूण आणि मिरची परतून घेऊया. लसूण आणि मिरची परतून झाली आहे. आता आपण पाव चमच हळद, चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करूया. आता आपण गॅस फुल ठेवूया आणि बेसनचं बेटर घालण्याआधी चमच्याने व्यवस्थित मिक्स करूया. आता हे बेसनचं बेटर घालूया आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला हे आता बेसनचं बेटर पातळ वाटतंय, पण जसं शिजत जाईल तसं हे घट्टसर बनतं. आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करत राहायचं, नाहीतर ह्याच्या गुठळ्या होतात. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि चार ते पाच मिनिटं चमच्याने मिक्स करत राहूया, म्हणजे व्यवस्थित बेसन शिजलं जाईल. मला तर पातळच पिठलं आवडतं, खूप जास्त घट्ट नाही आवडत. ही पिठलं ना ज्वारीच्या भाकरीसोबत खायला मस्त लागतं. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पिठलं नक्की बनवून बघा. पिठलं बनवून तयार झाले. आता आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. कोथिंबीर पण मिक्स करून झाली या, तयार झालंय पिठलं. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पिठलं बनवून बघा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.